c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. टपरी चालकाशी सिगरेटच्या पैशाच्या वादानंतर जखमी झालेल्या मद्यपीचा उपचारानंतर घरी गेल्यानंतर मृत्यू झालाय. मात्र त्याचा मृत्यू नेमका कशानं झाला याबाबत शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतरच स्पष्ट होईल असं पोलिसांनी म्हटलंय. राजे संभाजी स्टेडियमच्या मागील बाजूस रस्त्याच्या कडेला असणाऱ्या अपंग टपरी चालक बापू जगन्नाथ सोनोने यांची टपरी आहे. बुधवारी 2 एप्रिल रोजी दुपारी 1:30च्या सुमारास विशाल भालेराव हा व्यक्ती मद्यधुंद अवस्थेमध्ये सोनवणे यांच्या टपरीवरती आला. त्यावेळी 10 रुपयांची सिगरेट 11 रुपयाला दिली याचा राग आल्यानं भालेरावनं टपरी चालक सोनवणे यांना शिवीगाळ केली आणि टपरीमधील साहित्यांची नासधूस केली. त्यावेळी टपरी चालकानं भालेरावला काठीच्या सहाय्यानं मारहाण केली. त्यामध्ये भालेरावच्या डोक्यामधनं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन ते जखमी झाले. यावेळी त्यांना खासगी रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. त्यानंतर घरी जाऊन आराम करत असताना त्यांचा मृत्यू झालाय. या मारहाणीच्या घटनेमध्ये नेमका मृत्यू कशामुळे झाला याचा शवविच्छेदनानंतर अहवाल आल्यानंतरच नेमकं कारण पुढे येईल आणि त्यानंतर संबंधितांवरती पुढील कारवाई केली जाईल अशी माहिती अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली आहे. दरम्यान पोलिसांनी टपरी चालक बापू सोनवणे यांना ताब्यात घेतलंय.
काल रोजी संभाजी स्टेडियमच्या येथे एक अपंग व्यक्तीची रेणुका पान स्टॉल म्हणून पान टपरी आहे. त्या ठिकाणी यातील मयत इसम विशाल भालेराव हे सिगरेट घेण्यासाठी गेले असता त्यांच्यामध्ये किरकोळ सिगरेटच्या किमतीवरून वाद झाला आणि त्याच्यामध्ये पान स्टॉलचे मालक बापू सोनवणे यांनी त्यांना काठीने मारहाण केली. त्यावेळेला ते जखमी झाले व ते तिथून निघून घरी गेले व तिथं त्यांनी उपचार घेऊन एका हॉस्पिटलमध्ये घरी झोपले. त्यानंतर बराच काळ न उठल्यामुळे त्यांचे पत्नीने त्यांना वक्रतुंड हॉस्पिटल येथे आणले असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित केले. त्यानंतर पोलिसांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल येथे पोस्टमॉर्टमसाठी त्यांचा मृतदेह घेऊन गेले. यामध्ये पान स्टॉलचे मालक बापू सोनवणे आणि त्यांचा मुलगा यांच्याविरुद्ध फिर्याद दिल्यावरून भालेराव कुटुंबियांनी दोघांना अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास सपोनी बागुल हे करत आहेत.
किरण आहेर, c 24 taas, Nashik.